Audio Jungle.
जिल्हा परिषद शाळा नेवासा बुद्रुक येथे शालेय दिंडीत विठ्ठल नामाचा जयघोष. अवघा परिसर विठ्ठल नामस्मरणाने दुमदुमला. दिंडीत सुमारे एकशे एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांचा सहभाग. जिल्हा प्रतिनिधी अहमदनगर. नेवासा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेवासा बुद्रुक, तालुका नेवासा या शाळेची श्री नाथबाबा मंदिर या ठिकाणी आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस शनिवार रोजी शालेय दिंडी काढण्यात आली. शाळेत विठ्ठल विठ्ठल विठ्ठला या नामस्मरणाने दिंडीची सुरुवात झाली व वातावरण दुमदुमून गेले. सर्व विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा करीत टाळ, ढोलकी, हाती भगवी पताका घेऊन गावात आल्यानंतर ज्ञानोबा माऊलींच्या जयघोषात रिंगण साजरी करण्यात आली व थाटामाटात दिंडी शाळेपासून नाथबाबा मंदिर परिसर या ठिकाणी नेण्यात आली. यामध्ये सुमारे एकशे एक्क्याऐंशी विद्यार्थी सहभागी झाले होते. दिंडीचे मुख्य आकर्षण विठ्ठल रुक्मिणी पालखी, ढोलकीवादक, सुंदर वेशभूषेतील वारकरी यामुळे दिंडीला शोभा आली. तसेच सुंदर ते ध्यान उभे विटेवरी व माऊली माऊली या भक्तीवरील सुंदर नृत्याने गावकरी भारावून गेले. शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री पाखरे सर यांनीही बाल वारकऱ्यांसोबत पावली खेळण्याचा आनंद लुटला. अशा प्रकारे सुंदर कार्यक्रम पार पडला. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री पाखरे सर व सहशिक्षक श्री घुले सर, श्री दळवी सर, सहशिक्षिका Shrimati Take madam, Shrimati Borde madam, Shrimati Waghmare madam, Shrimati Kulkarni madam सर्वांचे कार्यक्रमासाठी योगदान व मुलांचे सहकार्य लाभले. या प्रसंगी नेवासा येथील गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उभे विटेवरी सुंदर ते ध्यान. तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर, आवडे निरंतर तेची रूप सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. आ, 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 मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहीन श्रीमुख, पाहीन श्रीमुख आवडीने सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान.